जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एच ग्राफिक्समध्ये. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असं बॅनर केलेला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथं थ्री डॉटवर जाऊन ओपन पी एल फाईलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जी काय मी तुम्हाला पी एल फाईल दिली आहे त्या पी एल फाईलचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर आर्ट. तुम्हाला सिम्पली ती पी एल फाईल ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असा इथं तुम्हाला बॅनर दिसून जाईल. इथं फक्त तुम्हाला बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे नसेल तर यावर एक व्हिडिओ आहे आपला एक ते नक्की बघा. बॉक्समध्ये फोटो ॲड कसे करायचे ते तुम्हाला एक समजून जाईल. ते एकदम खतरनाक असं बॅनर झालेलं आहे. तुम्हाला इथनं काही चेंज करायचे म्हटलं तर तुम्ही इथनं सिम्पली चेंज करू शकता. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. पी एल पी फाईलला आज आपण पासवर्ड दिलेला आहे. तुम्ही काय करता, व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत काय नाहीत, व्हिडिओचं तर जाऊन तुम्ही येता आणि डायरेक्ट पी एल फाईल घेऊन जाता, लाईक करीत नाही, सबस्क्राईब करीत नाही. त्यामुळे पी एल फाईलला पासवर्ड दिलेला आहे. पी एल फाईलचा पासवर्ड आहे पंधरा सोळा. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. एकदम खतरनाक असा बॅनर झाला. तुम्हाला इथून काही चेंज करायचं म्हणजे तुम्ही सिम्पली इथनं चेंज करू शकता, डिलीट करू शकता. फक्त बॉक्समध्ये फोटो ॲड करून एकदम खतरनाक असा बॅनर होऊन जाईल. बॅनर झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड इमेज करून आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे.